मित्रांनो, रामकृष्ण हरी. शुभ संध्याकाळ. आज आमच्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे. आम्ही लंजवाड, तालुका भालकी, जिल्हा बीदर, कर्नाटक येथून लाईव्ह बोलत आहोत. बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये विचारले, महाराज, गुरुजी, मानवी मनाचा शोध पूर्ण झालेला आहे किंवा नाही हे आम्हाला सांगा. बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये विचारल्यानंतर या ठिकाणी लाईव्ह येऊन सांगण्याचा प्रयत्न माझ्या वैयक्तिक मताने मी करीत आहे. मला कितपत योग्य वाटेल त्या पद्धतीने मी या ठिकाणी हे चिंतन सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून आणि हे चिंतन खूप चांगले होणार आहे. या चिंतनाला मानवी मनाला महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे या चिंतनातून. चिंतन केल्यानंतरच अनेक समस्या नाहीशा होतात. चिंतनातूनच प्रगतीचा मार्ग मिळतो आणि मानव या प्राण्याला मन दिलेलं आहे देवाने, विचार करण्याची बुद्धिमत्ता दिलेली आहे. म्हणूनच मन दिल्या कारणानेच मनुष्य हे नाव पडलेलं आहे. हे अगोदर प्रथम लक्षात घ्या. प्रथमतः आपण मन म्हणजे काय?
महाराष्ट्र STच्या मागे मनावर ताबा, ताबा उत्तम ताबा किंवा मनावर ब्रेक उत्तम ब्रेक अशा प्रकारचा सुविचार लिहिलेला असायचा बरं का. मग तेच ज्या मनुष्याचं मन हे निर्मळ आहे आणि त्या मनुष्याचं जीवन हे सुखकर आणि प्रगतीपर होणार आहे. ज्या मनुष्याचं मन निर्मळ नाही त्या मनुष्याचं जीवन हे वाईट आणि दुःखमय होणार आहे हे निश्चितच आहे. सुख आणि दुःख मिळून मानवी जीवनाचा प्रवास हा चालत असतो. जरी मानवी मनाला दुःख वाटत असले तरीही त्या दुःखामध्ये सुख मानणे हे संताची शिकवण आहे. आपणाला सर्व संतांनी सांगून दिलेले आहेत, मानवी जीवनच संपूर्ण दुःखमय जरी असलं तरी देवाच्या भक्तीने आपणाला आनंदमय करता येतो हे मात्र निश्चित आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातेमध्ये म्हटलेले आहेत, आनंदचे डोही आनंद तरंग. म्हणून मनुष्याला कितीही दुःख आले, कितीही कष्ट आले तरीही जीवनामध्ये सुखच मानायला पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचे आहे. सुख किंवा दुःख हे आपल्या मनाच्या स्वभावावर अवलंबून आहेत. आपण दुःखामध्ये जरी सुख मानलो तरी ते सुखच आहे आणि सुखामध्ये जरी दुःख मानलो तरी ते दुःखच आहे. म्हणून या ठिकाणी मानवी मनाचा शोध 4 वेद, 18 पुराण, 6 शास्त्रांनी घेण्याचा प्रयत्न केले. भूतकाळात, वर्तमान काळात आणि भविष्य काळामध्ये सुद्धा, तरीसुद्धा मानवी मनाचा शोध पूर्ण झालेला नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणून मानवी मनाचा शोध पूर्ण घेण्यासाठीच अनेक ग्रंथ झालेले आहेत, अनेक पुस्तकं झालेले आहेत, अनेक शाळा झालेल्या आहेत. तरीसुद्धा मानवी मनाचा शोध चालूच आहे आणि पुढे पण चालूच राहणार आहे. आणि बहिणाबाई कवित्री म्हणते, मन वडाहे वडाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल फिर येत पिकावर.
कुणाचं मन असं आहे, कुणाचं मन तसं आहे. अशा पद्धतीने मनाचे अनेक प्रकार आहेत, तरीसुद्धा मनाचा शोध पूर्ण झालेला नाही. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि प्रत्येक दिवशी मी 7 वाजता लाईव्ह येत असतो. कृपया माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सपोर्ट करा. तुमच्या प्रेमापोटीच, तुमच्या अथांग मायेपोटीच हा चॅनल चालत आहे. मी येडाबागडा आहे तरी तुमच्या प्रेमाच्या खातीर आणि हे व्हिडिओ बनवित असतो. आणि आज येथेच थांबू. तोपर्यंत रामकृष्ण हरी. नमस्कार. शुभ संध्याकाळ.